तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा दादा खुर्द आहेत कांबळे साहेब आहेत या तालुक्याची युवा तालुका प्रमुख गुंडादादा खटकाळे आत्ताच मार्गदर्शन केली दीपक दिघे समोर बसलेली विजयदादा बनसोडे दीपक आयवडे श्रीनिवास श्रीनिवासकर आहेत शहराचे मौल्या पण सगळे पदाधिकारी आहात सगळ्याचीच नावं घेणं शक्य नाही आपण सगळ्याला ज्ञात आहे यामध्ये माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं जे काम आहे काल आपण बघितलं की तुकाराम महाराजाच्या बीजाला या राज्याचा उपमुख्यमंत्री आणि या जनतेच्या मनातला मुख्यमंत्री ज्यावेळेस जातो त्यावेळेस अखंड महाराष्ट्र पाहत होता की वळकुंटवाशी तुकारामाच्या बीजेच्या ठिकाणी जात असताना करोडो लोकांचा हा जननायक ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना अठरा पगड जातीच्या माणसाला घेऊन चांद्यापासून बांध्यापर्यंत शेतकरी कष्टकरी दिन दुबळा पिचडा शोषित अन्यायी युवक महिला ज्या ज्या समाज घटकाला गरज आहे त्या त्या समाज घटकाला एका दोरीत घेऊन या समाजाचं आपण काहीतरी ऋण आहे या उदास भावने या शेतकऱ्याला या महाराष्ट्रामध्ये पहिला पेन्शन देणारा मुख्यमंत्री कोण असेल तर त्यांचं नाव रावजी शिंदे साहेब रुपयात एक रुपयात शेतकऱ्याला विमा देणारा नेता कोण असेल तर नाव रावजी शिंदे साहेब लाडक्या बहिणीवरती अन्याय झाल्यानंतर बाकीच्या गड्यांसारखं वाट बघत बसले नाही जाग्यावरती जाऊन शूट करण्याचा आदेश देणारा आमचा मुख्यमंत्री कोण असेल तर एकनाथरावजी शिंदे साहेब आणि घारकरी आणि वारकऱ्यांसाठी जीवाच रान करणारा मुख्यमंत्री या देश राज्यामध्ये वारकरी पंढरपूरला आला माझ्या पंढरपूरच्या वारकऱ्याच्या पायाला काटा सुद्धा टोचला नाही पाहिजे घेऊन पंढरपूर मध्ये हातरणारा नेता कोण एकनाथ रावजी शिंदे साहेब आणि धारकऱ्यांना घेऊन रायगडाच्या पायथ्याशी गेला स्वागत करणारा सुद्धा दिलदार रावजी शिंदे साहेब आणि त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन डॉक्टर खासदार साहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन शेरसागर साहेब तुमच्या सारखी या राज्यामध्ये असंख्य तरुणांची फौज वाजता

एकनाथरावजी शिंदे साहेबांचा विचार असेल हा सर्वसामान्य सामान्य माणसापर्यंत पोचवत असताना या राज्यामध्ये त्यामधले जे चाणक्य म्हणून तुमची टीम आहे त्याच अभिनंदन या ठिकाणी तालुक्याच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतोय या टीम च जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करायचं आहे आपणा सर्वांना ज्ञाताय साहेब या मानदेशातील एक रांगडा नेतृत्व तीस चाळीस वर्ष घरावरती तुळशी पात्र ठेवलं जमीन जागा सगळा संपवलाय सागर पाटील या ठिकाणी जरी आमचा दिसत असला तरी नावावर नाही अशी अवस्था आहे सध्या आमची तरी पण एवढा चांगला या जनतेना आमच्या बरोबर पाच सहा वर्षात राजकारणात पाती केलेल्या गाड्याने मला आम्हाला घडवलं आणि पराभव स्वीकारावा लागला आपण सर्वांना माहितीये नुसतानं आमचा पराभव हो केला नाही कालच्या इलेक्शनला तर या राज्यातलं रती महारथी त्यात सामील झालं आणि आमचा पराभव हो केला चक्रात ज्याप्रमाणे अभिमन्यू लाभ पकडलं महाभारतामध्ये आणि त्याचा चक्रव्यूह भेटता आला नाही त्या पद्धतीनं ना। माझ्या नेत्यामध्ये आजार पण होतो तुम्हाला माहितीये सहा महिने नेता दवाखान्यात अॅडमिट होता या तालुक्यात साहेब सहा हजार कोटीचा निधी आणला एका बाजूला आधारपण एका बाजूला सोखी आणि फसवण्याची फसवणुकीची भावना या सगळं असताना सुद्धा निकरान लढाई करत असताना या तालुक्यातल्या युवा सेनेनं या तालुक्यातल्या शिवसेनेनं कोणत्याही पाठबळाशिवाय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश शिरसद्दान मानला आणि एक्क्याण्णव हजार मतं घेऊन दाखवली या तालुक्यामध्ये बऱ्याच गडी म्हणलं तुम्ही दोन नंबरला गेला तुम्ही तीन नंबरला गेला तुलना करण्याला आता बोलण्यासारखा विषय नाही पण काही गडी आता मुंबईला जातात त्यांना एकदा सांगा आमचा सा सुद्धा कला उठवला भेले दिले त्यांना सांगा ही रक्त भेनारातली नाहीच ही ना रावजी शिंदे साहेबांच्या विचाराची शहाजी बापू पाटील साहेबांच्या विचारातली हे रक्त आहेत अरे मुंबईला आमचा नेता गेला का येताना दोनशे कोटी घेऊन यायचा तीनशे कोटी घेऊन यायचा चारशे कोटी घेऊन यायचा आताचा गडी गेला का काय घेऊन येतो तुम्ही बघताय खुली देता का बेड देता का लोक्यासाठी काहीतरी घेऊन यावं लागतं घरावरती तुळशी पात्र घे ठेवावं लागतं आमदारक्या खोल्या मिळवायसाठी बेड मिळवायसाठी खाटा मिळवायसाठी रस्ता अरे शिसा वाटावं वा लागतं घरादाराची दाराची हो करावी लागते तर प्रपंच होऊन बसून चालत नाही लागत ते वारसा साने मिळत नसतं हे काय ठेवा म्हणा विनंती करायची आहे सागर भैया गुंडा पाटील अजिंक्य शिंदे या ठिकाणी शहरातली बोकळे सारखी अनेक टीम आहे आम्ही युवा माध्यमातून पंचवीस हजार आठशे ची सभासद मोन्नी साहेब केले जरी आमच्या तुमच्यासाठी ही तोडकी सभासद नोंदणी असेल तर भविष्यात जाऊन आम्ही अजून सभासद नोंदणी करण्याचं काम करतोय आज आमचा राजेवाडीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय बापूंना त्या ठिकाणी त्या बैठकीला जावं लागलंय पालकमंत्र्यांनी आणि सगळ्यांनीच बैठक लावायची ठरवले साहेब एवढा तुम्हाला शब्द देतो एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आमच्या डोळ्या डोक्यावरती दुष्काळ नावाचा कलंक होता कलंक आमची माणसं उसतोडायला जात होती वसायला जात होती कोल्हापूर भागात तू आमची माणसं असायची साहेब पण रावजी शिंदे साहेब सा नावाचा देवदू जन्माला आला आणि आमच्या नेत्यांना त्यांना साथ दिली साहेब या तालुक्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना आली चौदा गाव चौसष्ट हजार एकराला ती योजना आली साहेब आणि दुष्काळ नावाचा कलंक जो आमच्या अनेक पिढ्यांना होता एका झटक्यात पुसण्याचं काम जे झालंय ते शिवसेनेच्या माध्यमातून मित्रांनो झालंय बोलण्यासारखं भरपूर आहे एवढीच विनंती करतो नेत्याचं वय अडुसष्ट एकोणसत्तर आहे साहेब खूप मोठ्या आजारातून हा नेता प्रचंड इच्छा शक्तीच्या जोरावरती पुन्हा एकदा आलाय आम्हाला तुमच्याकडे एवढीच विनंती करायची आहे आम्ही सभासद नोंदणी करू शिवसेना वाढवू शाखा काढू काम आम्ही प्रामाणिकपणे करू पण पुढच्या काळामध्ये आमच्या नेत्याचा विचार महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर व्हावा एवढी ठिकाणी मापक अपेक्षा व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र